रोज काय मी आता प्रमाणपत्र देऊ, माझं आधार कार्ड देऊ तुला.
पत्ते खेळले पाहिजे, पण लायकीदार माणसाने इकडे तिकडे पत्ते खेळण्याऐवजी मंदिरावर खेळले पाहिजे, काही अडचण नसते.
त्याच्या लग्नात येऊन जेवायला मजा वेगळी असते. इकडं पाऊस चालू झालाय, हे बघा सगळं कव्हर करायला लागतं व्यवस्थित. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर रात्री आपण घरी आल्यावर मस्त झोपलो. सकाळी आता 8, 8:30ला उठलोय, मस्त आंघोळ केली, नाश्ता वगैरे केला. आता आपल्याला सागरदाने चहा प्यायला बोलवलं. चहा पिऊन झाल्यानंतर आपल्याला जायचं गावात, कारण काल तुम्ही जो कीर्तन बघितलं, पालखी बघितली, ते 7 दिवसाचं पारण होतं आणि आज त्याचा शेवटचा दिवस आहे. तर महाभोजन वगैरे असणार आहे आणि गावातले सगळे जुने मित्र वगैरे सगळे मिळणार आहे. तर आपल्याला आज मजा येणार आहे, आपण खूप काही करूया. तर चला सर्वप्रथम आपण काकाकडे जाऊया, त्यांना भेटलो नाही खूप दिवस झाले. चला. रोज काय मी आता प्रमाणपत्र देऊ, माझं आधार कार्ड देऊ तुला. हा येऊन जाऊन माझ्या भुकत असते जुली लालायक ते रे छापडा. यांची मित्रांनो पिल्लं बघितलं तुम्ही, काल तुम्हाला दाखवलं नाही. तर मित्रांनो आता आपण मस्त गावात जाऊया आणि आज आपण सवारी करणार आहोत आमच्या या हत्तीची, म्हणजे पिकअपची. आणि तुम्हाला दाखवतो रस्त्यामध्ये आम्ही किती हलतो वगैरे, आणि आमचे रस्ते दाखवले मग तुम्ही परत आमच्या गावी येणारच नाही. काय सांगता, कधीच येणार नाही.
कधीच नाही येणार, अवसर होणार नाही त्यांच्यावर.
<laughs> तुम्ही टेन्शन मध्ये आल, मी गावी येऊ.
एवढं पण नाही येत असं, क्लिअर आहे रस्ता, पण मग आम्हाला थोडी सवय झाली असल्यामुळे ते आम्हाला साहजिक आहे.
हा
आमचं ते टफ फाईट रस्ता झाला, त्याच्यामुळे ते टेन्शन नाही आम्हाला.
तर चला आपण मस्त याची राईड एन्जॉय करूया. चला मस्त आपण आतमध्ये बसू. गो इनसाइड. अरे आज अख्खा दरवाजा मागे होतो. ओ my God. Okay. आपण आता गावात आलोय आणि तुम्ही बघू शकताय ही माझी जुनी शाळा. मी या शाळेत पहिलीपर्यंत शिकलोय. का असं बघतात काय माहिती मला नेहमी. <laughs> तर ह्या शाळेत मी शिकलोय. सागरदा इथंच शिकलेला आहे पहिली ते दहावीपर्यंत. तर आपण मस्त गावात जाऊया कार्यक्रम बघायला. हा काय आपल्या मंदिराचे.
तो पूर्ण गाव शेअर झाला तुझा.
हा तर मित्रांनो हे आहे आमचं राम मंदिर. हे बघू शकताय भव्य मोठं मंदिर बांधलंय. पहिले आमच्या गावात दोनच मंदिर होते, ते म्हणजे संतोषी माता आणि मारुतीचं मंदिर. मारुतीचं मंदिर पण अपडेट केलं, मारुतीची मूर्ती अजून उंचीची आणली आणि राम मंदिरसुद्धा बांधलं. दोन्ही गोष्टी एकाच वेळी केलं. आता तुम्हाला रामाचं दर्शन देतो, चला. तुम्ही बघू शकताय आमच्या गावातलं राम मंदिर, प्रभू श्री रामाचं दर्शन घेतलं. तर मारुती आहे, तिथं गणपतीची मूर्ती आहे. आणि भरपूर वर्ष म्हणजे मी जवळजवळ 20 वर्ष आता मी लहानपणीपासून गावात येतोय. तर आता हे 3 वर्ष आधी मंदिर बांधलेलं आहे, 2020ला बांधलेलं आहे. आणि मित्रांनो मंदिर आहे प्रचंड भारी बांधलं आहे. म्हणजे बाहेरून तर बघाल ना तुम्ही, खूप मोठ्या परिसरात बांधलेलं आहे. खरंच खूप म्हणजे गावात आल्यावर आता आम्ही एवढं लक्की आहोत ना की मागच्या बाजूला मारुतीचं मंदिर आणि ह्या बाजूला श्रीरामाचं मंदिर आणि मध्यभागी आमचं घर आहे. म्हणजे जी तुम्ही ही जी गल्ली बघत आहात मध्ये ते समोर मंदिर आहे, ते या गल्लीमध्ये आमची घरं आहेत आणि आपण आता सध्या आहोत श्रीराम मंदिरात. तर आता आपण थोडा वेळ थांबूया, भजन कीर्तन चालू आहे, नंतर महाभोजनाचा कार्यक्रम होणार, आपण थोडं म्हणजे दाखवूया आणि मग नंतर आपल्याला बाहेर जायचं आहे ते पण दाखवू. चला
गोट्या म्हणजे असं पण खेळायला लागले गोट्या. असं खेळता खेळता पुन्हा तो पत्ते खेळले पाहिजे, पण लायकीदार माणसाने इकडे तिकडे पत्ते खेळण्याऐवजी मंदिरावर खेळले पाहिजे, काही अडचण नसते. लक्षात आलं नाही. मी या चुका करून बसलो सांगत जा, काही अडचण नसते. हां, मी पत्ते खेळायचो पूर्वी आणि ते भाडापुरताच पैसा कमवू, जास्त नाही. हे सगळे खेळ खेळता खेळता अजून भगवान परमात्म्याने खेळायला प्रारंभ केला. आता आबक दुबक तिबक
तर मित्रांनो आपला कार्यक्रम झालेला आहे, फक्त जेवणाचा कार्यक्रम झाला, पण आता जरा गाडीचा फोन येतोय, गाडी द्यायची आहे, तर आपण आता जाऊया, गाडी देऊन येऊया आणि परत येऊया गावात लाभ घ्यायला. <laughs> महाप्रसाद बाकी आहे अजून. <laughs> चला, भूक लागलेली तर आम्ही काय ठरवलं कुठेतरी जेवायला जायचं, पण हा बोलला याच्या मित्राचं लग्न आहे, तर आम्ही आता फुकटचं जेवायला चाललोय. <laughs> फुकटच्या लग्नात येऊन जेवायला मजा वेगळी असते. अरे आमचे ना नातेवाईक नाही काय नाही, पण आम्ही जेवायला आलोय. मस्त आपण जेवूया, बघूया फुकटचं भेटले खायचं काम करू.
अभी मजा आएगा ना।
बाई लोकांच्या लग्नात जेवायची मजाच वेगळी असते, लोकांच्या लग्नात जेवायची मजाच वेगळी असते.
स्वाद एक नंबर आहे.
बाई स्वाद भारी होता.
51 ऍड करून तू घेऊन जेवायला.
ते बोलतात ना, बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना.
नाही रे, नाही रे, मित्राचं लग्न होतं माझ्या.
याच्याच बंकितलं होतं लग्न, म्हणजे भाऊ बंकितलं होतं, तरी पण शेवटी आम्ही तर लोक ठरवलं. मित्रांनो, आम्ही ज्या हॉलमध्ये म्हणजे ज्या हॉलमध्ये जेवायला गेलेलो, तर सर्वप्रथम या भाईने या लग्नाची ऑफर दिलेली. त्याला वाटलं या हॉलमध्ये एक लग्न ठरलेलं आहे, पण नंतर पत्रिका बघितली, शॉकिंग न्यूज, 3 तारीख लग्नाची होती ना, आज 2 तारीख आहे. तर खूप मोठा स्कॅम झाला असता, लोकांच्या लग्नात जेवायला जायला लागलं असतं, ते पण विदाऊट पत्रिका. नाही नाही, तुला काय वाटतं का?
नाही नाही, काही
काय वाटायला काय माहिती काय? अरे हा माझा भाऊ आहे, हा माझा भाऊ आहे.
काही नाही, काही नाही.
मजा, खूप मजा आली मित्रांनो. मित्रांनो, आपण आता मस्त घरी पोहोचलोय. तुम्ही तर बघितलंय, लोकांच्या लग्नात जाऊन फुकट जेवण करून आलोय. आता गावात पण होता मस्त प्रसाद होता, तो आता घरी बाप्पाने आणलाय, तो पण थोडा खायला लागेल, प्रसादच आहे. तर आता आपण जरा चेंज करूया आणि आपण आता डायरेक्ट संध्याकाळी भेटूया. मोबाईल जरा चार्जिंग लावतो, लाईटीचा भरोसा नाही, गावी आहे मी, तर मस्त चार्जिंग वगैरे करूया. आपण डायरेक्ट संध्याकाळी भेटू, काहीतरी करूया. सनसेटच दिसत नाही मला, सनसेट दाखवतो तुम्हाला. सनसेट एकदम भारी दिसतो. ते ना त्या डोंगराच्या मागे सूर्य असं खाली जातो. हो, मला जरा एक्सरसाइज चालू करायला पाहिजे, बोलताना श्वास असा ना कमी कमी होत जातोय. चला भेटूया. पावसाचं वातावरण खूप दिसतंय, तर आपण आता कांदे झाकूया, कारण कांदे आपले भरपूर निघालेले आहेत, कधीही भाव येऊ शकतो आणि नुकसान झालं तर मग शेतकऱ्याच्या मनाला माहिती असतं की त्यांनी मेहनत केल्यावर वरून जो वर्षा म्हणजे आपला वरून पाऊस पडतो त्याने त्याचं किती नुकसान होतं. तर आपण आता पटापट सगळं झाकून घेऊया, कारण तुम्ही वातावरण बघू शकता, कधीही पाऊस येऊ शकतो. तिथं पाऊस चालू झाला आहे, हे बघा, सगळं कव्हर करायला लागतं व्यवस्थित. हे पावसाचं असं असतं. चला टाका व्यवस्थित. मित्रांनो, पाऊस काय आला नाही, थोडीशी झुळूक देऊन गेला, आमचा घाम काढला पण त्याने. 1 2 मागे 3, तिकडे 4 आणि तिकडे 5, 5 ठिकाणी आम्ही कागद टाकला, <laughs> माती टाकली, तर पूर्ण कागदने कव्हर करून करून हालत खराब झाली. तर आता काय करावं काय कळत नाही. आता मला तलब लागली चहाची, चहा पिऊया, नाही तर तिकडे खाली जातो चहा प्यायला ताईकडे. चला तर मस्तपैकी कांदे काढतोय. आज घरी आहे मी, उद्या जाणार आहे, मग आज माझ्याकडून घाम काढून घेत आहे, बघू शकते.
घेतो काय ना आधी.
आपला ट्रॅक्टर घेऊन आलो ना.
हाय ना, हा हा खूप सभ्य आहे. म्हणजे याच्याबरोबर व्हिडिओ पण मी काल फोटो पण काढला. तुला माहिती आहे आपल्या फोटोला 166 लाईक मिळाले नाही, दाखवतो मी. मित्रांनो मस्त आपण आता रात्र झाली, सगळी कामं संपलेत, आता ढोरं पण बांधलेत. मस्त जेवणाचा कार्यक्रम काय ते बघूया. आपल्याला त्या घरून ऑफर आहे, मोठ्या घरून, इथं पण चिकन आहे दोन्ही साईडला. चला मित्रांनो, घरून मी जरा दादाची गाडी लावली तिकडे आलेलो आणि इथं मला बघायला भेटले काजवे. तुमच्या नशिबात दिसतंय की नाही मला माहीत नाही, पण मला सगळीकडे दिसतंय. थोडा अंधार पडला की एक तरी दिसला की मी तुम्हाला नक्की दाखवेल काजवे. <laughs> काजवा, त्याला लाईट बंद केली तर दिसेल. बघा हा आहे ना छोटा, हा एक काजवा. तर लाईट बंद करून फ्लॅश बंद करून दाखवतो.
टरबूज आहे नाव काढू.
मेनू आपला चिकन आहे, आपल्यासाठी सागर दादाने चिकन बनवलं आहे, तुम्ही बघू शकताय एकदम भारी. आमच्यामध्ये चिकन बनवणारा हा भारी माणूस आहे. <laughs> मस्त खाऊया. मित्रांनो आजचा दिवस आपला खूप भारी गेला, तर आपण मस्त झोपूया आता. भेटूया आपण उद्या. Good night.